नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर एकादशी आहे, कार्तिक एकादशी आहे, तर त्यानिमित्ताने आज आपण हे भगरीच्या पिठाची भाकरी आणि चटणी बनवूया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. कधी कधी काय होतं, आपण साबुदाणा भिजत घालायचं विसरतो किंवा कोणाकोणाला साबुदाणासुद्धा आवडत नाही. तर त्यासाठी काय करायचं, हा झटपट होणारा पदार्थ आहे आणि एकदम पोटभरीचं जेवण आहे. तर एकदम साधी सोपी रेसिपी आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा लगेच. चला तर आपण सुरुवात करूया. तर एक वाटी मी भगर घेतलेली आहे. भगर छान स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तुम्ही धुवून वाळवूनसुद्धा घेऊ शकता. तर एक वाटी भगरला मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि जाड बुडाची कढई घेतलेली आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे दोन चार मिनिट छान भाजून घ्यायचं. थोडासा साबुदाणा फुलला गेला पाहिजे, कारण काय होतं, थोडासा जर साबुदाणा चांगला फुगला गेला तर बारीक लवकर होते. जर जास्त चांगला भाजला नाही तर मग ते थोडंसं बारीक होत नाही, थोडं चरचर राहते. तर आता आपण व्यवस्थित हे भाजून घेतलं आणि थंडही करून घेतलं. तर मिक्सरमधून आपण या बारीक पीठ तयार करून घेणार आहोत. तुम्ही हे गिरणीवरून पण दळून आणू शकता. तर जास्त प्रमाणात जर हे तुम्ही गिरणीवरून दळून आणलं तर हे पीठ फ्रीजमध्ये एक दोन महिने छान टिकते. फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण याच्यामध्ये भगर असल्यामुळं वरती जर ठेवलं तर जाळे वगैरे लागू शकतात. तर हे मिक्सरमधून छान बारीक करून घेतलं मी आणि आपलं जे मैदा चाळायची चाळणी आहे त्या चाळणीने मी हे चाळून घेतलं. तर तुम्हाला दाखवलं आहे किती बारीक झालं ते. आता थोडंसं पीठ घेतलेलं आहे अर्धा, मी त्यामध्ये मीठ घातलं चवीनुसार, कारण भाकर करताना कधी पण मीठ घालायचं म्हणजे भाकरी चवदार लागते. आणि थोडं थोडं आपल्याला पाणी, थंडच पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी. तर आपण जसं ज्वारीच्या भाकरीचं जसं पीठ मळतो त्याप्रमाणेच आपल्याला हे पीठ छान मळून मळून घ्यायचं आहे. तर हे भगर आणि साबुदाण्याचं पीठ आहे, हे लवकर एकजीव होत नाही. त्यासाठी आपल्याला पाण्याचा हात लावून लावून छान एक चार ते पाच मिनिट हे आपल्याला मस्त मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपली भाकर जेव्हा आपण थापून घेतो तर हे चिरणार नाही. तर चार ते पाच मिनिट मस्त मळून घेतलं, बघू शकता तुम्ही छान चिकटपणा आलेला आहे. तर मी हे दोन भाकरीचं पीठ भिजवलेलं आहे, तर तुम्हाला भाकर पण थापून दाखवते मी. तर आता आपण दोन भाग केलेले आहे. एक भाग आपण पोळपाटावरती मी हे आपण जे पीठ ठेवलेलं आहे बाजूला भगरीचं ते थोडंसं पोळपाटावरती पसरवून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला ही हलक्या हाताने भाकरी थापून घ्यायची आहे. मस्त गोल गरगरीत अशी पांढरी शुभ्र भाकर तयार होते आणि कमीत कमी वेळामध्ये एक सात आठ मिनटं आपल्याला भगर आणि साबुदाणा भाजायला लागते. त्यानंतर थोडंसं थंड झाले की मिक्सरमधून काढायचं आणि पीठ चाळून घ्यायचं आणि लगेच भाकरी करायची.
तर तवा पण मी गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे आणि तुम्हाला दाखवते मी छान एकदम पातळसर भाकरी तयार केलेली आहे. तवा पण छान गरम झालेला आहे. भाकरी टाकून घेतली, वरतून थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा व्यवस्थित आणि वरतं थोडंसं पाणी सुकलं की मग भाकर आपल्याला उलटून घ्यायची आहे. तर कमी जास्त गॅस करत आपल्याला दोन्ही साईडने ही भाकरी छान भाजून घ्यायची आहे. बघू शकता पांढरी शुभ्र आपली मस्त भगरीच्या पिठाची भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही अशी तव्यावर पण भाजू शकता किंवा गॅसवर पण भाजून घेऊ शकता. मस्त फुगले गे गेलेली आहे. आणि हे साबुदाणा खाण्यापेक्षा हे भगरीची भाकरी चटणी यानेसुद्धा आपलं छान मस्त पोटभरीचं जेवण होते. तुम्ही याच्यासोबत बटाट्याची भाजी करू शकता किंवा शेंगदाण्याची आमटी करू शकता किंवा दह्याची चटणीसुद्धा करू शकता किंवा दही भाकरी खाल्लं तरीसुद्धा छान लागते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या भगरीची भाकरी जेव्हा बनवता तर यामध्ये तुम्ही थोडीशी हिरवी मिरची आणि अद्रक ठेसून घातलं तरी छान आपलं धपाट्यासारखे मस्त आपली ही भाकरी तयार होते. तर दोन्ही साईडनं छान आपली भाकरी भाजली गेलेली आहे. तुम्हाला दुसरी पण भाकरी मी गॅसवरती भाजून दाखवते. मस्त टम्मा फुगले गेलेली आहे. तर दोन्ही भाकरी आपल्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला मी एक भाकरी तोडून पण दाखवते. एकदम पांढऱ्या शुभ्र आपल्या छान भाकरी तयार झालेल्या आहे. आणि तुम्ही हे एक दोन दिवससुद्धा टिकू शकते ही भाकरी भगरीची. मस्त फुगल्या गेली, बघू शकता तुम्ही. तर आता ही तुम्हाला भाकरी दाखवली. तवा माझा गरमच आहे, तर तव्यावरती आपण हिरवी मिरची भाजून घेऊया, चटणीची तयारी करूया. तर थोडंसं मिरच्या भाजून घेतल्या म्हणजे चवही छान लागते आणि थोडासा तिखटपणा जो आहे तो कमी होतो. तर मुठभर शेंगदाणे घातलेले आहे, सोबतच दोन्ही पण छान भाजून घेतलेलं आहे. तुम्ही हवं असल्या याच्यामध्ये तुमच्याकडं जर खात असेल तर तुम्ही जिरे वापरू शकता किंवा कढीपत्ता कोथिंबीर वापरू शकता. आमच्याकडं ते वापरत नाही. आणि हे थोडंसं चवीनुसार मीठ घातलं मी, थोडंसं जाडसर आधी मिक्सरमधून काढून घेतलं, त्यानंतर थोडंसं पाणी घालून मी वाटण तयार करून घेतलं छान चटणी तयार. तर तुम्ही पाण्याऐवजी दहीसुद्धा घालू शकता किंवा ओल्या नारळाचीसुद्धा चटणी बनवू शकता. तर एक वीस पंचवीस मिनटामध्ये आपलं हे भगरीची भाकरी आणि चटणी तयार आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.